रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Local ट्रेनने प्रवास करणाऱ्या घाटकोपरवासियांना नववर्षाची भेट. घाटकोपर रेल्वे स्थानकावर प्रवासीयांना मिळाला नवा पूल. पुण्यातील येरवडा पुन्हा एकदा हादरलं, भर दिवसा करण्यात आला कैद्याचा खून. अयोध्या विमानतळाचं महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ अयोध्याधाम असं नामकरण, तीस डिसेंबरला पंतप्रधान मोदी करणार उद्घाटन. कडाक्याच्या थंडीत दोनशे वयोवृद्ध शेतकऱ्यांचे उपोषण, खामगाव तालुका दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेसचे मेहबूब शेख गोत्यात, मरीन ड्राईव्ह पोलिसात ॲट्रॉसिटीचा गुन्हा. मुलांच्या भवितव्यासाठी घराबाहेर पडा, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. थर्टी फर्स्ट निमित्त पश्चिम रेल्वेने विशेष गाड्या सोडण्याचा घेतला निर्णय. पंढरपूर मंदिर समितीतील अनागोंदीची एस I T मार्फत चौकशी करा, महाराष्ट्र मंदिर महासंघाची मागणी. माढ्याचा तिढा वाढणार, बावनकुळेंची पाठ फिरताच खासदार निंबाळकरांचे कट्टर विरोधक मोहिते पाटलांच्या भेटीला. पंतप्रधान मोदींचा उद्या अयोध्या दौरा, रेल्वे स्टेशन आणि विमानतळाचे उद्घाटन, तब्बल अकरा हजार शंभर कोटी रुपयांच्या प्रकल्पांची पायाभरणी. मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ मुंबईत दाखल. जातनिहाय जनगणना करणारच, राहुल गांधी यांचा निर्धार. कोरेगाव भीमा विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यासाठी कडेकोट बंदोबस्त. पोलिसांची कसलीच भीती नाही, बिहारमध्ये भर दिवसा डोक्यात गोळ्या घालून हत्या. तीन हजार आठशे अडतीस अंगणवाड्यांना पंचवीस दिवसानंतरही कुलूपच, दीड लाख चिमुकल्यांना ना पोषण आहार ना अध्यापन. राज्यात तीनशे चाळीस लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप, आतापर्यंत दोनशे चौऱ्याण्णव लाख क्विंटल साखर उत्पादन. भंडाऱ्यात वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांची कारवाई, टिप्परसह पंधरा ट्रॅक्टर जप्त. मोठे नेते गावात आले म्हणून कडूंनी पवारांना चहाला बोलवलं असेल, शंभूराजे देसाई यांचं वक्तव्य. राज ठाकरे यांनी वर्षा निवासस्थानी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. गृहमंत्र्यांच्या मुंबई आणि नागपूरमधील घरासमोर जाऊ, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. ऐतिहासिक चित्रपटांना परवानगी देताना कमिटी नेमावी, उदयनराजे भोसले यांचं वक्तव्य. अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूरमध्ये ट्रक आणि गॅस टँकरमध्ये अपघात. जमीन व्यवहार प्रकरणी प्रियंका गांधीची चौकशी, आरोपपत्रात प्रथमच झाला उल्लेख.